Good evening friends. आपलं सर्व विद्यार्थ्यांचं आणि आदरणीय पालकांचं Shrirang Chavhan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर मी Shrirang Chavhan मनस्वी स्वागत आणि अभिनंदन करतो. आज पुन्हा आपण हाऊ आणि व्हेन हे जे काही दोन प्रश्नार्थक शब्द आहेत, या प्रश्नार्थक शब्दांच्या मदतीने प्रश्न कसे बनवतात ते आपण शिकणार आहोत. काल आपण व्हॉट आणि व्हाय हे जे काही दोन प्रश्नार्थक शब्द आहेत त्यांच्या मदतीने प्रश्न कसे निर्माण करतात, बनवतात ते पाहिले. आज आपण हाऊ आणि व्हेन या दोन शब्दांच्या मदतीने प्रश्न कसे तयार होतात इंग्रजीमध्ये ते शिकणार आहोत. तत्पूर्वी हाऊ म्हणजे कसे, कसा, कशी असा अर्थ होतो या हाऊ शब्दाचा आणि व्हेन म्हणजे केव्हा, व्हेन म्हणजे केव्हा. तर बघा, मी या ठिकाणी सूत्र तयार केलेलं आहे. How plus to plus V one plus question mark. म्हणजे आपल्याला सुरुवातीला हाऊ शब्द घ्यायचा आहे, त्याच्यानंतर टू घ्यायचा आहे, त्याच्यानंतर व्ही वन, व्ही वन म्हणजे व्हर्ब वन म्हणजे मुख्य क्रियापदाचं पहिलं रूप असा त्याचा अर्थ होतो, आणि त्याच्यानंतर क्वेश्चन मार्क आणि त्याच्यानंतर व्हेन शब्द घेऊन त्याच्यानंतर टू, त्याच्यानंतर व्ही वन आणि त्याच्यानंतर क्वेश्चन मार्क. अशा या दोन सूत्रांच्या मदतीने आपण हाऊच्या मदतीने आणि व्हेनच्या मदतीने वेगवेगळे प्रश्न तयार करू शकतो, लक्षात घ्या. आणि ते प्रश्न तयार करून इंग्रजीत लिहू शकतो, इंग्रजीत बोलू शकतो आणि इंग्रजीचं वाचन करू शकतो. लक्षात घ्या, हाऊ या शब्दाचा अर्थ मी आपणास सांगितलेला आहे, कसा, कशी, कसे आणि व्हेन म्हणजे केव्हा, राईट. सूत्र देखील आपल्याला एक्सप्लेन केलेलं आहे मी. आता बघा, हाऊच्या मदतीने प्रश्न कसे तयार होतात आणि त्यांचा अर्थ काय असतो ते, ते देखील मी आपणास एक्सप्लेन करणार आहे. बघा, how to read कसे वाचावे, how to dance कसे नाचावे, how to tail कसे सांगावे, how to टीच कसे शिकवावे, how to explain कसे स्पष्टीकरण द्यावे आणि how to go म्हणजे कसे जावे. लक्षात घ्या. तर या सर्व प्रश्नांचं पुन्हा एकदा वाचन करून आणि पुन्हा एकदा अर्थ सांगून मी आपल्याला स्पष्टीकरण देतो. How to read, एखाद्याने आपल्याला सांगितलं की रीड म्हणजे ते वाच, तर आपण त्याला म्हणू शकतो how to read, कसं वाचू.
आपल्याला एखाद्याने सांगितलं नाच बरं, मला नाचून दाखव, तर तुम्ही त्याला सांगू शकता how to dance, कसे नाचावे. How to tail, एखादी गोष्ट कशी सांगावी. How to टीच, कसं शिकवावं, म्हणजे एखादा विषय कसा शिकवावा, एखाद्या विषयाचे अध्यापन कसे करावे असा त्याचा अर्थ आहे. How to explain, स्पष्टीकरण कसं द्यावं. How to go, कसं जावं. आपल्याला म्हणतात ना कोणी तिकडे जा, इकडे जा, येथे जा, तेथे जा, तर आपण म्हणू शकतो how to go, कसं जावं. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रो, आपल्या या Shrirang Chavhan या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर किंवा त्या चॅनलच्या माध्यमाने माझं एकच स्वप्न आहे, गरिबातला गरीब विद्यार्थ्याला इंग्रजी लिहिता, वाचता आणि बोलता यावी बस. ज्या दिवशी या भारतातील, या महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थी इंग्रजी लिहायला, वाचायला आणि बोलायला शिकेल तर आपल्या जीवनाचं सार्थक झालं असं म्हणणं वावगं ठरणार नाही. चला बघूया व्हेन या प्रश्नार्थक शब्दाच्या मदतीने प्रश्न कसे तयार होतात. आता बघा, व्हेन म्हणजे केव्हा. व्हेन टू रीड, मी तेच क्रियापद घेतलेलं आहे. व्हेन टू रीड, केव्हा वाचावे, म्हणजे सकाळी वाचन करावे, दुपारी वाचन करावे का संध्याकाळी वाचन करावे, म्हणून व्हेन टू रीड, केव्हा वाचावे. व्हेन टू डान्स, केव्हा नाचावे. व्हेन टू टेल, केव्हा सांगावे. व्हेन टू टीच, केव्हा शिकवावे किंवा केव्हा अध्यापन करावे. व्हेन टू एक्सप्लेन, केव्हा स्पष्टीकरण द्यावे. व्हेन टू गो, केव्हा जावे. लक्षात घ्या. तर या सर्व प्रश्नांच्या मदतीने आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की we can make simple questions. आपण साधे साधे प्रश्न बनवू शकतो किंवा तयार करू शकतो. आणि with the help of these simple questions we can get answer from anybody. आपण त्या प्रश्नांच्या मदतीने प्रश्न विचारून इतर लोकांकडून अपेक्षित अशी उत्तरे आपण प्राप्त करू शकतो किंवा घेऊ शकतो. बघा, व्हेन टू रीड, जसं how to read म्हणजे कसे वाचावे, तर व्हेन टू रीड म्हणजे केव्हा वाचावे. व्हेन टू डान्स, केव्हा नाचावे. व्हेन टू टेल, केव्हा सांगावे. व्हेन टू टीच, केव्हा शिकवावे. व्हेन टू एक्सप्लेन, केव्हा स्पष्टीकरण द्यावे. आणि व्हेन टू गो, केव्हा जावे. लक्षात घ्या, ही नोट्स मी अगोदर तयार करत असतो माझ्या नोट्सच्या स्वरूपात, आणि ती नोट्स तयार केल्यानंतर त्या नोट्सला योग्य तो आवाज देऊन मी ती नोट्स तुम्हाला एक्सप्लेन करत असतो. लक्षात घ्या, माझे इंग्लिश स्पोकनचे सगळे व्हिडिओ जर आपण पाहिले, सगळे व्हिडिओ ऐकले किंवा सगळ्या व्हिडिओंचे निरीक्षण केलं तर you will come to know about these video where you will not get complicated grammatical rules.
तुम्हाला मी अशी भाषा, किचकट भाषा वापरलेली नाही. मी अतिशय माझ्या सोप्या भाषेत व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे direct you will be eligible to speak in English. म्हणजे इंग्रजीमध्ये बोलण्यासाठी तुम्ही तयार झाले पाहिजे, इंग्रजीमध्ये बोलण्यासाठी तुम्ही पात्र झाला पाहिजे. That is my intention. तोच माझा उद्देश आहे. तर बघा, हाऊ आणि व्हेनचे सूत्र व्यवस्थित लक्षात घ्या and with the help of these formula you people can make thousands of questions. तुम्ही स्वतः हजारो प्रश्न तयार करू शकता आणि जेव्हा तुम्ही हजारो प्रश्न तयार करणार का, तर even you can develop your communication skill. तुम्ही तुमचं कम्युनिकेशन स्किल डेव्हलप करू शकता, right? If you want to become a good speaker, first of all you must become a good listener. जर आपल्याला उत्तम वक्ता व्हायचं असेल तर अगोदर आपल्याला उत्तम श्रोता व्हावं लागेल, राईट? तर बघा, हाऊ आणि व्हेनच्या मदतीने प्रश्न कसे तयार करतात हे मी आपल्याला एक्सप्लेन केलेलं आहे. सूत्र देखील आपल्यासमोर आहेत. एका बाजूला हाऊच्या मदतीने प्रश्न तयार केलेले आहेत आणि एका बाजूला व्हेन या शब्दाच्या मदतीने प्रश्न तयार केलेले आहेत. आणि कालच्या याच्या अगोदरचा जो काही व्हिडिओ अपलोड झालेला आहे त्याच्यामध्ये व्हॉट आणि व्हाय या दोन शब्दांच्या मदतीने क्वेश्चन्स कसे तयार होतात त्यांची देखील सूत्र मी आपल्याला एक्सप्लेन केलेलं आहे. त्याची उदाहरणं घेतलेली आहेत, मी अर्थ देखील सांगितलेला आहे. तर बघा, जसं या ठिकाणी मी how to read, read हे क्रियापद घेतलं आहे. दुसऱ्या क्वेश्चनमध्ये डान्स घेतला आहे, टेल घेतला आहे, टीच घेतला आहे, एक्सप्लेन घेतला आहे आणि गो घेतलेला आहे. इकडे व्हेनने जे काही प्रश्न तयार झालेले आहेत या ठिकाणी देखील रीड घेतलेला आहे, सेम टू सेम डान्स घेतलेला आहे, टेल हे क्रियापद घेतलं आहे, टीच हे क्रियापद घेतलं आहे, एक्सप्लेन हे क्रियापद घेतलं आहे आणि शेवटच्या क्वेश्चनमध्ये गो हे क्रियापद घेतलेलं आहे. तर so in English there are many verbs. इंग्रजीमध्ये अनेक व्हर्ब्स आहेत, अनेक क्रियापद आहेत, म्हणजे व्ही वन फर्स्ट फॉर्म आहेत. तर you have to take these verbs and use in your own sentences. आपल्या स्वतःच्या वाक्यांमध्ये, स्वतःच्या क्वेश्चन्स म्हणजे प्रश्नामध्ये यूज करून आपण ते बोलू शकतो. आणि एकदा का तुम्ही ते वापरायला लागले, you will have a lot of practice. खूप काही सराव होईल. And with the aid of this practice we can show to others की even I know more. आपण त्यांना दाखवू शकतो, सांगू शकतो की मला सुद्धा भरपूर काही माहिती आहे. तर so that my humble request is.
So that my humble request is be prepare to make thousands of questions. हजारो प्रश्न बनवा. आणि माझे एक वाक्य लक्षात घ्या, एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. या पद्धतीने आपण शिका आणि इतरांना शिकवा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हाऊ म्हणजे कसा, कशी, कसे आणि व्हेन म्हणजे केव्हा या दोन क्वेश्चन्स म्हणजे इंट्रागेटिव्ह वर्ड्स म्हणतात यांना, प्रश्नार्थक शब्द. या प्रश्नार्थक शब्दाच्या मदतीने आपण इंग्रजी शिकण्याचा, बोलण्याचा, लिहिण्याचा आणि वाचनाचा प्रयत्न करत असतो. तर ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. तर English spoken by Mister Shrirang Chavhan. तर या आपल्या Shrirang Chavhan यूट्यूब चॅनलवर वेळोवेळी भेट द्या and you can learn many things from this platform. या प्लॅटफॉर्मवरून आपण भरपूर काही शिकू शकतात आणि स्वतःची इंग्रजी डेव्हलप करू शकतात. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.